तर हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या व्लॉगमध्ये. तर चला, सुंदर अशी दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे आणि आता केस खूप दाट झालेले आहेत, त्यामुळे आता विंचरताना पण अवघड होत आहे. तर गुंता वगैरे नव्हता, कारण सुरुवातीला केस मी पहिले मोठ्या दाताचा कंगवा असतो ना त्याने विंचरते आणि मग छोट्या दाताच्या कंगव्याने विंचरते, म्हणजे जेणेकरून काय होतं की गुंता वगैरे आहे तर तो इझिली निघतो. त्यासाठी पण आदल्या दिवशीच मी पोणी बांधून झोपते, म्हणजे वेणी घालून झोपते, त्यामुळं काय एवढं इश्यू येत नाही आणि केस पण मोकळे सोडत नाही, त्यामुळं केसामध्ये गुंताच होत नाही. आता चला स्वयंपाकघरात जायचं आहे म्हटल्यावर आपल्याला काही केस मोकळे सोडून काही उपयोग नाही. मग केस टांगले वर क्लिपनी आणि नंतर माझं स्किन केअर काय असतं ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर एवढंच आहे डेली ब्राईटनिंग, म्हणजे वॅसलीनचं आहे डेली ब्राईटनिंगचं, हे असं आणायचं. जे बॉडी लोशन आहे ते एकदम खूप भारी आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि अजिबात ते पातळ वगैरे नाही, तर चेहऱ्याला लगेच सूट होतं आणि कोणत्याही चेहऱ्याला तुम्ही यूज करू शकता. मी माझ्या अनुभवातून सांगितलेलं आहे, 2-3 वेळा मी तुम्हाला दाखवलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही ते आहे ना तर ते नक्की वॅसलीन किंवा बॉडी लोशन आहे ना ते आणायला विसरू नका. तर आता बघू शकता की चेहऱ्यावर किती माझ्या ग्लो आलेला आहे, कारण चेहरा आधी कसा होता आणि आत्ता कसा होता, कारण त्याचं नावच डेली ब्राईटनिंग असं आहे, त्यामुळं कसं खूप छान वाटतं आणि फ्रेश वाटतं. मी याच्यावर पावडर पण लावत नाही, क्वचित कधी बाहेर फंक्शन वगैरे असेल तर हे लावून याच्यावर पावडर वगैरे लावते. तर चला, ह्याच्याशिवाय आपलं मेकअप आहे तो अपूर्ण आहे, ते म्हणजे टिकली, तर ती लावून घेते. तर छोटीशी आहे, छोटी म्हणजे दिसते ती, पण ती लावल्याशिवाय आपण म्हणतात किचनमध्ये जायचं नाही, तसंच मी करते, टिकली लावते आणि मग जाते. तर चला, हा डब्बा माझा टिकलीचा, तर तो ठेवून देते आणि आता आपण जाऊया किचनमध्ये.
तर हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. तर सकाळचे वाजलेले आहेत 7:30, दिसणार नाही तुम्हाला घड्याळ आहे तिथं. सकाळचे 7:30 वाजलेत आणि तनय मी दोघंच आहे. तुम्ही आत्ता माझं स्किन केअर रूटीन पाहिलं असेल. तर तनय आणि मी आत्ता दोघेच आहे, त्यामुळं नाश्त्यासाठी फक्त पोहे बनवणार आहे, त्याला टिफिनला पण पोहेच देणार आहे. नव्हतं जाणार आज, कारण त्याला थोडंसं इथं लागलं आहे, कारण स्कूलला जाताना थोडंसं लागलं इथं, मग पट्टी वगैरे केली आहे. पण 3 दिवस मग स्कूल बुडलं असतं आणि दिवाळीच्या आधी पण त्याचं खूप वेळा गणपतीमध्ये ह्याच्यामध्ये स्कूल खूप मिस झालं, त्यामुळं नाही मग म्हटलं आहे एवढा हे नाही का एवढं. तर तो म्हटला मी जातो, मग म्हटलं की त्याच्या टिफिनसाठी पोहे बनवा आणि तो जर आला माघारी की मग नंतर काही जेवण वगैरे करू मग नंतर म्हटलं गरम गरम. तर चला पोहे वगैरे आहेत तर ते आत्ता करून घेते.
तर तुम्ही म्हणाल की आता फक्त पोहे दोघांपुरतेच करणार आहे आणि कढई कुठली ठेवली, तर कढई आहे तर ती सकाळी पोहे बनवलेले मिस्टरांना, तर ते पोहे खाऊन गेले आणि मग म्हटलं त्यांना गरम गरम करावे आणि नंतर आम्हालाही गरम गरम करावे. त्यांच्यासोबत आम्हाला केले असते तर ते खूप कडक झाले असते, त्यापेक्षा आम्हाला गरम गरम करूया असंच म्हटलं होतं, कारण तनयचं स्कूल पण लेट होतं आणि ते लवकर गेले होते. त्यामुळं मग आता माझ्या डेली रुटीनमधला महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे हे कोमट पाणी. तर कोमट पाणी पिल्याशिवाय सुरुवातच होत नाही किचनमध्ये. तर कोमट पाणी एक ग्लास भरून असतं ना, तर ते मी डेली पिते. मागच्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तर चला एक ग्लास पाणी बसून पिते, उभं राहून पाणी कधीच प्यायचं नसतं. मग पोहे घातले भिजत, तर हे पोहे डीमार्टमधून आणलेले आहेत. तर मागच्या वेळेस डीमार्टमधून आणले होते ना पोहे, तर ते थोडेसे असे बारके बारके म्हणजे तुकडे पडायचे, त्याच्यानं लगेच ते हे व्हायचं, काय म्हणतात, तुकडे भरपूर झाले होते त्याचे, म्हणजे असं भात आपण परततो ना त्या टाईपमध्ये झालं होतं ती. मग आता ह्यावेळेस म्हटलं आपण बघूया कसं आहे ते, तरी खूप पोहे भरपूर आणलेत. आता काय होतं आहे काय माहीत, पोहे भिजत घातले तोपर्यंत म्हटलं इकडं आपण नवीन कढई आहे त्याच्यामध्ये बनवूया. तर नवीन कढईमध्ये तसे झालेला आपला शिरा झाला आहे आणि भेंडी पण बनवली होती त्यामध्ये. तसा प्लॅन होता गाजराचा हलवा बनवायचा, पण झालं वेगळंच. तर चला पोहे बनवायला घेते. शेंगदाणे आहेत ते भाजून घेतले आणि नंतर आता जिरा मोहरी टाकला आणि कांदा आणि मिरची टाकून चांगलं परतून घेते. तर कांद्यासोबत मी मिरची टाकते जेणेकरून ती भाजते, नाहीतर अशीच जर कच्ची राहिली तर ती काय होते, मिरची तिखट लागते मग किंवा पोहे पण तिखट लागतील. त्यासाठी मग मिरची कांद्यासोबतच टाकून भाजून घेतले. नंतर आता त्यामध्ये हळद टाकते आणि चांगलं आहे तर ते हलवून घेते. आता यामध्ये पोह्यामध्येच मी कोथिंबीर आणि भाजलेले शेंगदाणे जे आहेत तळलेले तर ते टाकले आणि तेच आता पोहे पहिले सुट्टे करून घेतले, खालीच मोकळे करून घेतले आणि मग त्यामध्ये टाकले, जेणेकरून पोहे आपण जेव्हा परततो तेव्हा त्याच्या गाठी वगैरे राहत नाहीत आणि पांढरं पांढरं दिसत नाही. त्यासाठी पोहे टाकून झाले, चांगलं मिक्स केलं आणि मीठ टाकलं. आता चांगलं हलवून घेते. तर हलवून घेतलं आणि थोडंसं झाकण ठेवते आणि झाकण ठेवून परत हे आता हलवून घ्यायचं. तर यामध्ये मी साखर पण टाकली होते, तर लिंबू पण टाकू शकता तुम्ही, फक्त ऑप्शनल आहे लिंबू टाकणं, कारण कसं आहे आपण खातो, लहान मुलं खात नाहीत, त्यांना ती वेगळी चव लागते. त्यासाठी साखर टाकली तर ते गोड असं म्हणजे छान लागतं. मग आता डबा वगैरे भरते, तर चला त्याला जायचं आहे स्कूलला, त्यामुळं पहिलं डबा वगैरे भरून घेते. मिरच्या वगैरे चेक करायच्या, नाहीतर मग ती मिरची तोंडात गेली की मग स्कूलमधून आल्यावर दंगाच असतो, मिरची का दिली मला. तर त्याला शेंगदाणे आवडतात, त्यामुळे भरपूर असे शेंगदाणे दिले. नंतर ड्रायफ्रूट्स दिले दुसऱ्या डब्यामध्ये. ॲपल देणार होती पण ते कलर चेंज होतो, त्यामुळे मी ॲपल नाही शक्यतो दिलं आणि अजून तर दिलं नाही, कारण त्याचा थोड्या वेळाने कलर चेंज होतो म्हणून मग परत तो खाणार नाही. आता जे सुके अंजीर आहेत ते दिले दोन.
काजू बदाम आणि मनुके ते पण दिले. कारण काय होतं, भले पोहे अर्धे राहिले खायचे आणि मुलांनी जरी ड्रायफ्रूट्स खायले तरी खूप झालं. मग घरी आल्यावर जेवण वगैरे दुपारचं होतंच. आता सकाळी ॲपल वगैरे खायला दिलं, दूध दिलं तर ते गॅस होतो आणि जड होतं पोट, त्यामुळे शक्यतो मी देत नाही. आणि पचन पण म्हणजे पचनाला जड असतं सकाळ सकाळी देणं, त्यासाठी मग मी फक्त जे ड्रायफ्रूट्स असतात तेच देते. तर तनयला स्कूलला सोडलं तोपर्यंत हे मी बाकी सगळं आवरून घेतलं आहे. बॅक साईडला असं आहे तर ते सगळे आज चटई वगैरे मग होता रिकामा वेळ, त्यामुळे म्हटलं आज गोधडे वगैरे धुवून घ्यावी, चटई वगैरे अशी आहे ती. तर चला मागचं सगळं क्लीन करून घेतलं. नंतर बाकीची ही असली कामं असतात ना, तर तनय स्कूलला गेल्यावर होतात, तो असला की काहीच मला करून देत नाही. आता देव जे तांब्याचे भांडे आहेत तर ते सगळे मी पहिली घासून घेतले पितांबरीनं, कारण आठवड्यातून दोनदा तरी मी क्लीन करून घेते. तर ती पहिली पितांबरीनं अशी क्लीन करून घ्यायची आणि याच्यावर डाग पडतात नंतर, मग ते पडू नयेत म्हणून काय करायचं, साबण वगैरे आहे ना तर त्यांनी पहिली घासून नंतर घासून घ्यायची घासणीने. म्हणजे काय होतं की डाग वगैरे आहेत ना तर ते पडत नाहीत आणि मग दिसताना पण छान दिसतं. आता ही तुम्ही बघू शकता तांब्यावर डाग वगैरे अजिबात पडले नाहीत, खूप दिवस झालं मी घासलेली होती. तर चला देवपूजा करून घेते. तर देवपूजा करून घेते. जे पहिला फोटो आहे स्वामी समर्थांचा तो पहिला ठेवते, मग बाकीचे जे ही माळ वगैरे जपमाळ आहे ती ठेवून घेते. कसं असतं, प्रत्येकाची देवपूजा करण्याची पद्धत वेगळी असते. मला जसं जमेल तसं मी करते, हळूहळू शिकतो आपण पण, नवीनच आहोत, एवढं पण त्यामध्ये असं मुरलेलं नाही. त्यामुळं कसं चुकून माणूस शिकतो, त्यामुळं नेहमी प्रयत्न करत राहायचं. आपल्या मनाने जेवढे म्हणजे आपण मनोभावे जर देवपूजा केली किंवा मनोभावे जर देवाला हाक मारली ना, देव नक्कीच आपल्याला साथ देतो आपली. तर तसंच आपण मनोभावे देवपूजा करायची, मनोभावे देवाला काहीतरी मागायचं किंवा नाही मागितलं तरी देव आपल्या पाठीशी असतो. अडचणीच्या वेळी तर हमखास असतो. खूप वेळा मला अनुभव आला आणि स्वामी समर्थ तर माझ्या नेहमी पाठीशी असतात. तर चला हे सगळं नित्य पठण करायचं. जे पुस्तकं आहे तर ते ठेवून दिलं. नंतर दिवाबत्ती वगैरे करून घेते, रांगोळी वगैरे काढून घेते आणि बाकीच्या अगरबत्ती वगैरे लावते. तर तुळशीला वगैरे पण मी अगरबत्ती लावते, पाणी वगैरे घालते. तर ते काही मी शूट केलं नाही कारण नंतर उशीर झाला. पटकन इथंच काढले रांगोळी वगैरे आणि नंतर मग तनयला आणायला गेले, कारण मग नंतर उशीर झाला की मग तिथे थांबावं लागतं त्याला जास्त वेळ, कारण आपण टायमिंगवर गेलं की बरोबर मग ते मुलांना आपण घेऊन येतो. म्हणून मी इथलं आहे तर ते पटकन उरकलं तेवढ्या वेळात. कसं होतं की स्कूलमध्ये सोडलं की तेवढ्या वेळात कामं होतात, पण कोणतं ना कोणतं काम राहतंच. तसं माझं देवपूजा माझं लवकर जर आवरलं सकाळचं स्वयंपाक तर मग देवपूजा लगेच करून घेते. असं टायमिंग नसतं, पण 11-12च्या आत तर मी देवपूजा आहे तर ते करूनच घेते.
12च्या आत तर करून घेते, कारण 12च्या आतच देवपूजा करायची असते. 12 ते 12:30च्या दरम्यान कोणतीही आपण सेवा देवाची करायची नसते. तर चला इथं माझं सगळं आवरून झालं आहे. आता नमस्कार करते आणि तनयला स्कूलला आहे तर ते घेऊन येते, तो वाट बघत असेल. तर स्कूलमधून घेऊन आल्यावर हे बघू शकता मी भात घालत होते, तर तोपर्यंत त्याचं काय चाललं आहे इकडं फ्रीज उघडून करायचं. खूप त्रास देतो, कारण फ्रीजला कुलूप जरी लावलं तर ते आपल्यालाच वस्तू घ्यायची असते, परत मग आपल्यालाच त्रास होतो. त्यामुळे मी कुलूप काढूनच ठेवलं, जाऊ दे म्हटलं. तर लाईटला काय होतं आहे काय माहीत, कारण लाईट पण सारखी जाते येते. चला पावटे भात करायचा होता शॉर्टकटमध्येच. तर आता डब्बा असला की कसं होतं की चपात्या वगैरे होऊन जातात, सुकी भाजी असते, पण नंतर मग सकाळचा असं चपात्या वगैरे केलं नाही की मग नंतर काय करावं ते समजत नाही. परत पांढरा भात केला असता तर परत पातळ भाजी आली असती, त्यामुळे त्याने मला नको मम्मी डाळ भातच कर, कारण त्याला पण माझ्यामुळे आता डाळ भात आवडायला लागला आहे. मग त्या फक्त त्यामध्ये ट्विस्ट म्हणून मी आता तुरीची डाळ आणि हे टाकलं आहे, काय बोलतात पावटा टाकला आहे आणि काळ्या तिखटामध्ये मी करते जो भात असतो तो. तर डाळ भात म्हणताच येणार नाही, ह्याला मसाले भातच म्हणता येऊ शकतो. असा बनवला आहे मी, फक्त तिखट कमी केलं होतं पण नंतर त्याला तिखट लागलं कसं काय काय माहीत, फोडणी दिली आणि कोथिंबीर टाकून आता भात आहे तो शिजवून घेते. आता मी लगेच कोथिंबीर झाली की वेळ धुवून घेते, कारण कसं होतं की ते त्याला तसंच राहिलेलं असतं कोथिंबीरचं डाग, आणि मग ते परत मग कांदा वगैरे चिराय गेलं की ते नाही बरोबर वाटत. मग वेळी आहे तर ते लगेच मी धुवून घेते.
तर इकडे बघू शकता भात वगैरे आहे तर तो होतोय आणि भात होईपर्यंत आता काय करू ते समजत नव्हतं. संध्याकाळसाठी आहे तर तो लसूण सोलून ठेवते, तो रिकामा वेळ आहे त्यामुळं भात शिजतोय तोपर्यंत भात सिंपल साधा बनवलेला आहे.
आणि चला आता मग ताट बनवून घेऊया. भात झालाय तर लोणचं आणि पापड हे कॉम्बिनेशन खूप मस्त असतं मसाले भातासोबत आणि मला हे असं प्रचंड आवडतं आणि माझ्यामुळे सवय लागली तनयला, तो पण खातो. तर तनयला आज बोललेले मी तुझ्यासाठी सरप्राईज आहे, तर त्याचं सारखं मधून मधून चाललेलं काय आहे मम्मी सांग सरप्राईज काय आहे. तर त्याला नव्हती सांगणार, जेव्हा तो येईल तेव्हा खुश होईल असं सरप्राईज आहे त्याच्यासाठी. बघू आता काय कसा खुश होतो आहे. तर इकडे भात वगैरे झाला होता आणि छान असं वाढून घेते मी भात आता. आणि भात हा बासमती तांदळाचा होता, त्यामुळे चिकट चिकट भात असा खूप छान लागतो. तर बघू शकते त्यांना मध्ये मध्ये कसा हात घालतोय. भात पण झाला होता मस्त.
तर चला मंडळी, फायनली जेवण झालेलं आहे आणि जवळजवळ आता वाजलेले आहेत, तुम्हाला दाखवते किती वाजले तिकडे बघू शकता, 2:45 वाजलेत. <laughs> तर 2:45 वाजलेत आणि 2:45 वाजता माझं सगळं काम आवरलं आहे. आणि त्याला थोडे औषध वगैरे द्यायची होती, त्याला थोडं परत ॲपल दिलं, कारण त्याला थोडासा भात तिखट लागला म्हणत होता. मग म्हणलं ठीक आहे, त्याला थोडं ॲपल देऊया. तर चला सगळं माझं आवरलं, भांडे वगैरे मी सगळं आवरलं, फरशी वगैरे पुसली.
त्याला ॲपल दिलं खायला आणि ॲपल देसतोपर्यंत मग माझी फरशी वगैरे पुसून झाली, भांडी वगैरे झाली. तर त्याला म्हटलं आता झोप तू जरा थोडंसं चाल आणि झोप म्हणजे आराम पडेल. तर चला, हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि कमेंट्स करत चला, लाईक करत चला. <laughs> किती तुम्ही लोकं बघता, 400-500 लोकं बघता, लाईक करायला किती वेळ लागतोय. जेवढं तुम्ही लाईक कराल तेवढा आपला चॅनल ग्रो होतो किंवा पुढे जातो. म्हणजे प्रत्येकातच, तुम्ही माझंच नाही दुसऱ्यांचा जरी व्हिडिओ बघत असला ना तर त्यांच्या व्हिडिओला लाईक करत चला, कमेंट्स करत चला. कारण कसं आहे, लाईक केलं तरच प्रत्येक चॅनलची ग्रोथ होत जाते किंवा कमेंट्स केल्या तर त्याच्यावर आता अल्गोरिदम ठरतं, म्हणजे प्रत्येकाचंच असतं ते. तर चला, हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Bye bye.